या छोट्याशा निवडणुकीमध्ये एक आणि दोन जागा मागत होता, पण तो नगराध्यक्षाच्या उमेदवाराच्या पुढे आला आणि आम्हाला त्यांनी आव्हान निर्माण केलं. अशा प्रकारच्या वल्गना करणाऱ्यांना लोकशाहीमध्ये जो खरा धर्म असतो तो धर्म या शिंदखेड्याच्या माझ्या स्वाभिमानी मतदार राजाने या ठिकाणी इतका बजावलेला आहे की या विजयामुळे या जिल्ह्यातली जी भीती होती, जी दहशत होती, ही आता संपूर्णपणे निघून जाईल. त्याच्यासाठीच हे होणार नाही. आम्ही जातीयवाद करणार नाही. सगळ्यात महत्वाचं या निवडणुकीमध्ये भाजपे लोकांनी की जर शहरामध्ये माळीवाड्याकडे जर सत्ता गेली, दादागिरी तयार होईल, अशा प्रकारची भीती घातली. पण मी तुम्हाला शब्द देतो, या शहराच्या जनतेला मी विश्वास देऊ इच्छितो की या शहरामध्ये शांतता, एकात्मता, अखंडता बरोबरच कुठलाही जातीयवाद आम्ही करणार नाही. फक्त आमच्या डोक्यामध्ये एकच गोष्ट राहील, ती म्हणजे विकास. आणि ज्या विकासापासून भाजपाने राजकारण केलं, ज्या घटकांना घरकुल दिले नाहीत, ज्या घटकांना शौचालय दिले नाहीत, ज्या घटकांना पाणी पाजलं नाही, त्यांना मात्र या शहरातल्या जनतेने पूर्ण पाणी पाजून दिलेलं आहे. म्हणून काही लोकांनी आपल्या समोर येऊन, आपल्या रॅलीमध्ये येऊन प्रचार केला, काही लोकांनी आपल्याला गुपचूप पाठिंबा दिला. आपण सगळ्यांचा आभार मानू. या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी मदत केली, ज्यांनी ज्यांनी अप्रत्यक्ष मदत केली, अशा सर्व मतदार राजांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, कलावती ताई आणि राकेश माळी सगळ्या परिवाराच्या वतीने, आमचे विजयी उमेदवार आणि सर्व पराभूत उमेदवारांच्या वतीने मी या शहरातील जनतेचं, मतदार राजाचं एकदम अंतःकरणापासून आभार मानतो.